गायत्री स्वयंसहाय्यता महिला बचत गटाचे कार्य उल्लेखनीय, आमदार अशोकराव माने. गायत्री स्वयंसहाय्यता महिला बचत गट इचलकरंजी यांच्या वतीने अण्णासाहेब राजमाने विद्यालय रुई येथील विद्यार्थिनींना छत्री वाटप कार्यक्रम शनिवार 26 जुलै रोजी करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सागर खाडे यांनी केले. त्यानंतर या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आमदार माने यांनी गायत्री स्वयंसहायता महिला बचत गटाचे कार्य उल्लेखनीय व वाखाणण्याजोगे असल्याचे गौरवोद्गार काढले. तसेच बचत गटास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन बचत गटास सहकार्य करण्याची ग्वाही दिली. गेल्या 2 वर्षापासून बचत गटाच्या माध्यमातून समाजातील विविध घटकातील नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे उपयोगी साहित्य वाटप व विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. याचाही गौरव आमदार माने बापू यांनी आपल्या भाषणात केला. यावेळी गायत्री स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ गायत्री बुबनाळे, उपाध्यक्षा सौ रोहाली कांबळे, राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विनायक बुबनाळे, उपाध्यक्ष ऋषभ कांबळे, सह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष अवधूत पाटील, रुई गावातील प्रमुख मान्यवर आदींसह प्रशालेचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti न्यूजसाठी विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.